नमस्कार, आज आपण ताज्या हिरव्या मटारपासून कचोरी तयार करणार आहोत. ही कचोरी पहा, अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे आणि खूपच खुसखुशीत आणि खमंग तयार झालेली आहे. कचोरीचं आतलं सारण एकदम परफेक्ट कसं तयार करायचं हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कचोरी तयार करताना ती व्यवस्थित फुगत नाही, तेलकट बनते. तर असं होऊ नये ह्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. आता सध्या बाजारामध्ये भरपूर मटार यायला सुरुवात झालेली आहे आणि स्वस्त देखील आहे. तर अशा वेळेस तुम्ही एकदा तरी अशी मटार कचोरी जरूर करून पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मटार कचोरी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मटार जे आहेत ना ते बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका सॉसपॅनमध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये एक वाटी ताजा हिरवा मटार घालायचा आहे. आता मटारमध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, आपला जो मटारचा हिरवागार रंग आहे ना तो आहे तसाच टिकून राहतो. आता मध्यम गॅसवरती पाण्याला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, आपला जो मटार आहे ना तो मस्त असा मऊ होईपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे, उकळून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं आपली जी कचोरी आहे ना ती खायला खूपच छान लागते. काही लोकं काय करतात, मटर असा कच्चाच मिक्सरला फिरवतात, पण तशी कचोरी एवढी स्वादिष्ट लागत नाही. तुम्ही एकदा अशा प्रकारची कचोरी नक्की करून पहा, चवीला खूप छान लागते. चला तर एक साधारणतः तीन ते चार मिनटं आपण हा मटार असाच पाण्यामध्ये मध्यम गॅसवरती वाफवून घेऊयात, शिजवून घेऊयात. हे पहा, ह्या ठिकाणी तीन ते चार मिनटं झालेली आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. मटार देखील मस्त असे शिजले गेले आहेत. आपले हे ताजे हिरवे मटार होते त्यामुळे शिजायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. एकदम देखील मटारचा गाळ होईपर्यंत शिजवायचा नाही, साधारणतः तीन चार मिनटं शिजवा. असा मटार हाताने असा मॅश केल्यानंतर मॅश झाला पाहिजे इतपत शिजवून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हा जो मटार आहे ना तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मटारमधलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. अशी कचोरी तुम्ही जेव्हा करणार ना तेव्हा खूपच चवीला स्वादिष्ट तयार होते. आता हे जे मटार आहेत ना ते फार गरम आहे, ते थंड होऊन देऊयात. तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात वरचं आवरण तयार करण्यासाठी. आता कचोरी तयार करण्यासाठी आपल्याला पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी पूर्ण मैद्याची कचोरी तयार करणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ वापरू शकता. फक्त गव्हाचं पीठ जर वापरणार असाल तर दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी तुम्हाला साधारणतः अर्धी वाटी बारीक रवा वापरावा लागेल. जर तुम्हाला गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्ही वापरायचं असतील ना तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी मैदा वापरा. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता मी दोन वाटी जो घेतलेला मैदा होता ना तो स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे.
आता यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा चांगला असा हातावरती चोळून घाला, म्हणजे कसं ओव्याचा जो स्वाद असतो ना तो मस्त असा कचोरीमध्ये आणखीच उतरेल. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता घातलेला ओवा आणि मीठ पिठामध्ये म्हणजे मैद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन वाटी मैद्यासाठी अगदी सेम त्याच वाटीने पाव वाटी तेल घालायचं आहे. तेल असतं ना ते गरम वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही, असं कच्चंच आपल्याला तेलाचं मोहन पाववाटी घालायचं आहे. आता घातलेलं पाववाटी तेलाचं मोहन आपल्याला चांगलं असं मैद्याला दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित हे तेल सर्व मैद्याला लावाल ना तेवढी तुमची कचोरी मस्त अशी खुसखुशीत तयार होईल आणि अगदी पुरीसारखी टम्म फुगेल. जेव्हा तुम्ही असं मैदा चांगला तेलामध्ये चोळून घेणार ना तेव्हा काय होणार आहे, आपण जेव्हा कचोरी तळायला जाणार ना तेव्हा कचोरीचा एक पापुद्रा ना पापुद्रा मस्त असा फुलतो आणि आतपर्यंत अशी कचोरी टम्म फुगली जाते. हे पहा, अशा प्रकारे पाववाटी तेल देखील अगदी मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे मैद्याला. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपल्याला कचोरीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल चपाती बनवण्यासाठी ज्याप्रमाणे पीठ भिजवून घेतो ना अगदी त्याच पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जास्तीचं घट्ट पीठ अजिबात कचोरीसाठी भिजवायचं नाही. तुम्ही जेवढं असं पातळ सैलसर भिजवाल ना तेवढी तुम-, तुमची कचोरी जी आहे ना ती मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगणार आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं भिजलेलं आहे. आता साधारणतः हे मळून घेतलेलं पीठ जे आहे ना ते वीस ते पंचवीस मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, म्हणजे कसं अगदी मस्त असं भिजेल आणि भिजल्यामुळे आपली कचोरी देखील अगदी छान तयार होईल. चला तर मळून घेतलेले पीठ साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटासाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात. आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चार पाच आल्याचे तुकडे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे जे घेतलेलं सर्व साहित्य आहे ना ते एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता एक मोठा चमचा बडीशेप, एक चमचा जिरं आणि पाच ते सहा मिरे घालायचे आहेत. हिरव्या मिरचीचं आणि मिऱ्याचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी वगैरे अजिबात न लावता झाकण लावून मस्त असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण जेव्हा तुम्ही कचोरीमध्ये घालणार ना तेव्हा तुमची कचोरी अजूनच स्वादिष्ट तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे जरासुद्धा पाणी न घालता मी मस्त असं बारीक हे वाटण घेतलेलं आहे, परफेक्ट. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मोठे दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं गरम झालं की लगेचच आपण जो तयार करून घेतलेला मसाला होता ना तो देखील घालून द्यायचा आहे. मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे साजूक तुपासोबत. असा मसाला थोडासा परतला की लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून सुद्धा मसाल्यासोबत अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने.
हा मसाला घातल्यामुळे ना आपले जे कचोरीचं स्टफिंग आहे ना ते खूपच स्वादिष्ट तयार होणार आहे. आता असा मसाला एक मिनटं साजूक तुपासोबत व्यवस्थित परतून घेतला की लगेचच आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. असं बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आपल्या स्टफिंगला छान असं बाइंडिंग येतं आणि आपलं जे स्टफिंग आहे ते चवीला देखील खूपच छान तयार होतं. आता हे घातलेलं बेसन देखील अगदी कमी आचेवरती मसाल्यासोबत दोन मिनटं खमंग परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बेसन पिठाच्या काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या अगदी व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. चला तर अगदी दोन मिनटं कमी आचेवरती हे बेसन पीठ देखील आपण मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात. आता हे बेसन पीठ देखील मस्त असं भाजून तयार झालेलं आहे मसाल्यासोबत. आता आपण जे सुरुवातीला ताजे मटार होते ते बॉईल करून घेतले होते ना, त्या मटारमधलं सर्व पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. त्यासोबतच मटार पूर्णपणे थंड देखील झालेले आहेत. आता हे शिजवून घेतलेले सर्व मटार आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. वरतून एक मोठा चमचा साखर घालायची आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने तुम्ही दोन चमचे साखर घाला. माझा चमचा मोठा असल्यामुळे मी एकच चमचा साखर यामध्ये घालणार आहे. आता लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता हे घातलेली साखर आणि मीठ मटारसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात. आता हे जे मटार आहेत ना ते साधारणतः कमी आचेवरती दोन मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन मिनटं चांगलं असं मी परतून घेतलेलं आहे. आता हे मटारचं मिश्रण गरम गरम असतानाच मी ह्या पद्धतीचं पोटॅटो मॅशर घेतलेलं आहे. त्या मॅशरनी व्यवस्थित आता हे मटार जे आहे ना ते स्मॅश करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही काय करा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर बंद चालू बंद चालू करूनसुद्धा तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. पण असं मॅशरने कसं अगदी व्यवस्थित बारीक होतं, जास्त देखील बारीक होत नाही. हे जे कचोरीचं सारण असतं ना ते एकदम बारीक न करता थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. तेव्हाच ती कचोरी खाताना स्टफिंग जे आहे ना ते आपल्या दाताला लागतं आणि कचोरी खायला अजूनच स्वादिष्ट लागते. त्यामुळे लक्षात ठेवा, असं पोटॅटो मॅशरने बारीक केलं ना की अजूनच चविष्ट अशी तुमची कचोरी तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी व्यवस्थित असं स्मॅश करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा आपला हा स्टफिंगचा मसाला तयार झालेला आहे. आता ह्या मटारच्या मिश्रणामध्ये ना आपण काही मसाले ॲड करणार आहोत. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. लगेचच एक मोठा चमचा धना पावडर घातलेला आहे. आपला जो घरगुती मसाला असतो ना तो देखील मी अगदी अर्धा च छोटा चमचा घातलेला आहे. त्यानंतर लगेचच अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्ध लिंब लिंबू असतं ना ते सुद्धा पिळून घालू शकता. अर्ध्या लिंबाचा रससुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता मी या ठिकाणी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, चांगली अशी चोळून घ्यायची आहे आणि कसुरी मेथीसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये वापरायची आहे. कसुरी मेथीमुळे सुद्धा अगदी छान असं आपलं हे स्टफिंगचं सारण तयार होणार आहे. आता हे घातलेले मसाले जे आहेत ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या स्टेजला एकदम बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार.
हे पहा, अशा प्रकारे सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाले घातल्यानंतर अगदी कमी गॅसवरती साधारणतः दोन मिनटं तरी आपल्याला हे स्टफिंग जे आहे ना ते परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर काय होतं ते बुडाला लागण्याची शक्यता असते. आता लगेचच या सारणामध्ये मी या ठिकाणी काही काजू बदामचे तुकडे आणि मनुके घातलेले आहेत. मनुके घातल्यामुळे काय होतं, कचोरी खाताना अजूनच छान अशी लागते, कारण ते जेव्हा मध्ये मध्ये असे दातामध्ये येतात ना खाताना तेव्हा कचोरी खायला खूपच छान लागते. तुम्ही या काजू बदाम आणि मनुकेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनटं कमी आचेवरती मी व्यवस्थित असं हे स्टफिंग परतून घेतलेलं आहे. कोरडं झालेलं आहे बऱ्यापैकी. अगदी मस्त असं आपल्या या ठिकाणी कचोरीचं जे सारण आहे, स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. आता हे सारण जे असतं ना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कचोरीमध्ये भरून कचोरी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण लगेचच या सारणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात. आपलं छोटं लिंबू ज्याप्रमाणे असतं ना त्या लिंबाच्या आकाराचे मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला जेवढी कचोरी मोठी किंवा छोटी बनवायची असेल ना त्यानुसार तुम्ही हे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्या. लक्षात ठेवा, सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे करायचं आहे, ही खास महत्त्वाची ट्रिक आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी काही ह्या ठिकाणी पूर्ण मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच कचोरी बनवायला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी एक वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत साधारणतः. मळून घेतलेलं पीठ आहे ते छान असं भिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं एक दोन मिनिटं मळून घ्यायचं आहे. अगदी मस्त असं मी सैलसर मळलेलं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही. तुम्ही जेवढं हे सैल ठेवणार ना पीठ तेवढी तुमची कचोरी अगदी पुरीसारखी टम्म फुगणार आहे. आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत या पिठाचे. एक साधारणतः मी सुरुवातीला पाच सहा कचोऱ्या तयार करून घेणार आहे, त्यामुळे सध्याला चार पाच उंडेच तयार करून घेत आहे. आता आपण लगेचच कचोरी बनवायला सुरुवात करूयात. हे पहा, अशा पद्धतीचा उंडा घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर असं हाताने बनवायला जमत नसेल ना तर लाटून बनवलं तरीसुद्धा चालेल, पण जर हाताने बनवायचं असेल ना तर अगदी सोपं आहे. हातांच्या बोटांनी आपल्याला ही पारी अशी मस्त अशी खोलगट तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पारी तयार करताना एकदम पातळ न करता मध्यम जाडीची तयार करून घ्यायची आहे. म्हणजे कसं कचोरी जेव्हा आपण तळतो ना तेव्हा अगदी मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगली जाते. हे पहा, अशा पद्धतीने मी मस्त अशी खोलगट वाटी तयार करून घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये बरोबर मधोमध आपण जो तयार केलेला स्टफिंगचा बॉल आहे ना तो ठेवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आपला जो अंगठा असतो ना त्या अंगठ्याने जे स्टफिंग असतं ते आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि जो पिठाचा उंडा आहे ना तो वरती असा खेचत जायचा आहे आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, या पद्धतीने जो वरचा पिठाचा जो पोर्शन उरलेला असतो ना तो तुम्ही काढून टाकला तरीसुद्धा चालेल किंवा डायरेक्ट असं व्यवस्थित प्रेस केलं तरीसुद्धा चालेल. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, मी या ठिकाणी वरचा पिठाचा जो उंडा होता ना तो प्रेस काढून न टाकता असाच प्रेस करून घेतलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशी कचोरी आपल्याला फ्लॅट करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने हातांच्या बोटांनी किंवा हातांच्या तळव्याने ही व्यवस्थित अशी आपल्याला फ्लॅट करून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवायची नाही, थोडीशी मध्यम जाडीचीच ठेवायची आहे, म्हणजे कसं कचोरी फुगायला देखील अगदी मस्त अशी मदत होते. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक कचोरी तयार करून दाखवते. ह्या कचोऱ्या बनवायला ना फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. जर तुम्ही प्रमाण अगदी व्यवस्थित ब-, घेतलं आणि कचोरीचं स्टफिंग सांगितल्याप्रमाणे बनवलं ना तर अगदी स्वादिष्ट अशी कचोरी ही तयार होणार आहे. हे पहा, अशाच पद्धतीने मी दुसरी कचोरी देखील अगदी परफेक्ट अशी तयार करून घेतलेली आहे, मस्त अशी तयार झालेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने चार पाच कचोऱ्या तयार करून घेते आणि लगेचच तळायला घेते. जर तुमच्या घरी काही पार्टी असेल, काही वे हळदी कुंकू असेल किंवा इतर काही समारंभ असतील ना तर तुम्ही अशा प्रकारे कचोऱ्या तयार करून ठेवा. आता कचोरी तळताना तुम्हाला मी या ठिकाणी काही एक दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगते. नेहमी तळताना तेल खूपच कमी गरम असलं पाहिजे. जर तुम्ही जास्तीचं तेल गरम करून घेतलं किंवा मध्यम जास्तीचं तेल गरम करून घेतलं ना तर तुमची कचोरी अजिबात व्यवस्थित फुगणार नाही. कारण जेव्हा आपण कमी तेलामध्ये म्हणजे कमी गरम असलेल्या तेलामध्ये तळून घेतो ना तेव्हा कचोरीचा एक पापुद्रा ना पापुद्रा फुलला जातो, त्यामुळेच कचोरी मस्त अशी फुलून येते. ही खास महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही किती पण व्यवस्थित सर्व साहित्य घेतलं, प्रमाण घेतलं, पीठ मळून घेतलं, पण तळताना जर चूक केली ना तर तुमची कचोरी अजिबात फुलणार नाही, लक्षात ठेवा. ही खास महत्त्वाची ट्रिक आहे. आता मी या ठिकाणी तेल अगदीच कमी गरम करून घेतलेलं आहे. एका वेळी तीन कचोऱ्या मी तेलामध्ये तळून घेणार आहे. आता कचोरी तळताना नेहमी कचोरीची बाजू अदली बदली करत मस्त अशी अगदी कमी गॅसवरती तळायची आहे. गॅस मोठा किंवा मध्यम अजिबात करायचा नाही, लक्षात ठेवा. अगदी मंद आचेवरती हळूहळू कचोरी तळायची आहे. कचोरी तळायला थोडासा जास्त टाईम लागतो, पण एकदम कमी गॅसवरती कचोरी तळल्यामुळे मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगते. आता या ठिकाणी काही वेळ झालेला आहे. आता आपण कचोरीची बाजू बदली करून घेऊयात. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशी कचोरी तळून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू कचोरीला मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. कचोरी पहा अगदी मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे आणि खूपच अशी खमंग तयार झालेली आहे. या ठिकाणी मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी कमी गॅसवरती ही कचोरी तळून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपली कचोरी मस्त अशी फुगलेली आहे आणि रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्याच रंगावरती तुम्ही देखील तळून घ्यायची आहे, म्हणजे कसं आतपर्यंत तळली जाते आणि एकदम खस्ता आणि खमंग अशी तयार होते. आता ही तळून घेतलेली कचोरी एका झाऱ्यामध्ये काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण ही कचोरी काढून घेणार आहोत. एकदम मस्त अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व कचोऱ्या तळून घेते आणि तयार करून घेते.
हे पहा, अशा प्रकारे मी काही कचोऱ्या ह्या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. एकदम खस्ता तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेलं नाही किंवा कचोरीने तेल पिलेलं नाही. खूपच मस्त अशा पुरीसारख्या टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही ही कचोरी गरमागरम खाऊन पहा, चवीला खूपच छान लागते. एखाद्या सॉससोबत, चटणीसोबत किंवा गूळ आणि खजूरची चटणीसोबत सुद्धा ही कचोरी खूपच छान लागते. दह्यासोबत खाऊ शकता. लहान मुलांना तर फारच आवडेल. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.